PAN two point zero मित्रांनो, नवीन पॅन कार्ड येणार आहे अशी चर्चा भरपूर ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो, जर आपले नवीन पॅन कार्ड आले तर आपले जुने पॅन कार्डचं नेमकं काय, आणि जर नवीन पॅन कार्ड आले तर आपल्या पुढे काय होणार? तर मित्रांनो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्रश्नाचे टोटल उत्तरे तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. नमस्कार मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पॅन टू पॉईंट झिरो हे नेमकं काय आहे? तर मित्रांनो, हे एक सरकारचे नवीन पोर्टल आहे, जेणेकरून आपल्याला पॅन कार्डमध्ये करेक्शन करायचं आहे, जसे की नाव चेंज करायचं आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ चेंज करायचं आहे, जेणे किंवा ॲड्रेस चेंज करायचा आहे, हे एकदम आपल्याला फ्रीमध्ये होणार आहे. तेही कमीत कमी डॉक्युमेंटमध्ये, म्हणजेच पेपरलेस आहे आणि त्यातल्या त्यात मित्रांनो आपल्याला फ्रीमध्ये होणार आहे. जसे की मित्रांनो, आज जर आपण पॅन कार्ड काढलं तर मित्रांनो आपल्याला कमीत कमी एकशे सात रुपये खर्च करावे लागतात आणि ह्या पोर्टलवर जर तुम्ही पॅन कार्ड रजिस्टर करताल तर मित्रांनो ह्या पोर्टलवर आपल्याला एकही रुपया खर्च करायची गरज नाही आणि त्यातल्या त्यात कमीत कमी डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो काही व्यक्तीचे असे सुद्धा प्रश्न आहेत, जर आपल्याकडे जुनं पॅन कार्ड आहे तर आपल्याला नवीन पॅन कार्ड काढायची काही गरज आहे का? तर अशा व्यक्तींना मी सांगतो की नवीन पॅन कार्ड काढायची काहीही गरज नाही. फक्त अशा व्यक्तींनी सावध राहा ज्याच्याकडे दोन पॅन कार्ड आहेत. जर मित्रांनो दोन ज्याच्याकडे दोन पॅन कार्ड आहेत, जसे म्हणजेच एका व्यक्तीकडे दोन वेगवेगळ्या नंबरचे जर पॅन कार्ड असतील तर अशा व्यक्तींनी आपल्या जवळच्या एन एस डी एलच्या ऑफिसला किंवा जवळच्या आपल्या इन्कम टॅक्स ऑफिसला जाऊन त्याच्यातले एक पॅन कार्ड सरेंडर करा किंवा बंद करून टाका, जेणेकरून तुम्हाला पेनल्टी लागणार नाही. मित्रांनो, पॅन कार्ड जर तुमच्याकडे दोन असतील तर तुम्हाला जवळ जवळपास तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंत पेनल्टी लागू शकते. तर मित्रांनो, पेनल्टी लागण्या अगोदर तुम्ही स्वतःचे पॅन कार्ड बंद करा किंवा जवळच्या ऑफिसला जाऊन नेऊन तुम्ही सरेंडर करा. तर मित्रांनो, पॅन टू पॉईंट झिरोला नेमकं अपडेट काय आहे आणि नेमकं त्या पॅन कार्डवर नवीन काय येणार आहे? तर मित्रांनो, नवीन पॅन कार्डवर जे एक डायनामिक क्यू आर कोड येणार आहे. क्यू आर कोडला जर कोणी स्कॅन केले तर मित्रांनो त्यात आपले पूर्ण डिटेल दिसणार आहे, जसे की नाव, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर आपले ॲड्रेस, हे सर्व काही आहे ना आपल्याला त्या क्यू आर कोड म्हणजे डायनामिक क्यू आर कोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. हे क्यू आर कोड आपल्याला जुनंच आहे मित्रांनो, हे काही नवीन नाही, पण जुन्या क्यू आर कोडमध्ये जे आहे ना आपल्याला स्कॅन करून हे पाहायला भेटत नव्हते. जु जुने क्यू आर कोड म्हणजेच एक दोन हजार सतरा अठरा पासून जे आहे ना हे पॅन कार्डवर येत आहे. फक्त हे आहे की आता डायनामिक क्यू आर कोड हे नवीन पोर्टलवर आलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या पोर्टलला आपल्याला आपल्या गव्हर्नमेंटने सुद्धा परमिशन दिलेली आहे. तर हे लवकरच हे पोर्टल लॉन्च होईल आणि ह्या पोर्टलवर मित्रांनो आपल्याला चार वैयक्तिक वैशिष्ट्ये आपल्याला बघायला भेटणार आहेत. ते म्हणजे आपल्याला कमीत कमी डॉक्युमेंट लागणार आहेत. त्यानंतर पहिलं वैशिष्ट्य तर मित्रांनो सेपरेट पोर्टल तयार होणार आहे. म्हणजेच आपल्याला जे काही आधार कार्डमध्ये करेक्शन करायचं आहे किंवा नाव चेंज करायचं असेल किंवा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, जे आपल्याला कोणतेही जर आपल्याला काहीही चेंज करायचं असेल तर मित्रांनो हे एकदम फ्रीमध्ये होणार आहे. जसे की मित्रांनो आपल्याला अगोदर एकशे सात रुपये खर्चावं लागत होते, आता मित्रांनो एकदम फ्रीमध्ये होणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो कमीत कमी आपल्याला पेपर लागणार आहेत, म्हणजेच कमीत आपल्याला पेपरलेस पॅन कार्ड होणार आहे. आणि मित्रांनो त्यातल्या त्यात एक वैशिष्ट्य म्हणजे आणखी आपल्याला कस्टमर सपोर्टसाठी आपल्याला मित्रांनो एक नंबर सुद्धा भेटणार आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स आपल्याला सपोर्ट भेटत राहील. तर मित्रांनो हे काही पॅन टू पॉईंट झिरोचे वैशिष्ट्य होते आणि हे पॅन कार्ड जे आहेत तर नवीन नवीन लोकांना म्हणजे येणार आहे. जे कोणी नवीन ह्या पोर्टलवरून जे पॅन कार्ड रजिस्टर करतात तशा लोकांना हे डायनामिक क्यू आरवाले पॅन कार्ड येतील. तर मित्रांनो जुन्या व्यक्तींना पॅन कार्ड काढायची काही गरज नाही. जर नसेल तुमच्याकडे पॅन कार्ड तर तुम्ही ह्या पोर्टलद्वारे काढून घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे जर उत्तरे भेटले असतील तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.